इचलकरंजीतील सुहास थोरातचा अंजनी गावात खून, प्रेमसंबंधातून कट रचून तिघांकडून निर्घृण हत्या. इचलकरंजी शहरातील 19 वर्षीय तरुण सुहास सतीश थोरात याचा कागल तालुक्यातील अंजनी गावात तिघांनी मिळून निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी एका अल्पवयीन मुलासह दोघांना शिवाजीनगर पोलिसांनी ताब्यात घेतले असून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. किरकोळ वादातून वाढते प्रकार, अल्पवयीनांचा सहभाग चिंताजनक. शहरात किरकोळ कारणावरून वाद, मारामाऱ्या, खून व खुनाच्या प्रयत्नांच्या घटना वाढत असून विशेषतः तरुण आणि अल्पवयीनांचा सहभाग चिंतेची बाब ठरत आहे. अशातच काल दुपारी सुहास थोरात याला मोटरसायकल रिपेअर करायची आहे या कारणावरून संशयितांनी त्याला दुचाकीवर बसवून जबरदस्तीने घेऊन गेले. अचानक सुहास बेपत्ता झाल्याने जीवाला धोका असल्याचा संशय आल्याने त्याचे वडील सतीश बळीराम थोरात यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात अपहरणाची तक्रार दाखल केली होती. तक्रार मिळताच पोलिसांनी तातडीने शोधमोहीम सुरू केली. अंजनी गावच्या ओढ्यात मृतदेह, प्रेमसंबंधातून रचला खुनाचा कट. रात्री उशिरा पोलिसांना मुरगुडजवळील अंजनी गावातील ओढ्यात तरुणाचा खून झाल्याची माहिती मिळाली. घटनास्थळी पंचनामा केल्यानंतर मृतदेह सुहासचाच असल्याची खात्री झाली. पुढील तपासात पोलिसांनी ओंकार अमर शिंदे राहणार लिगाडेमळा, ओंकार कुंभार राहणार गॅस गोडाऊनजवळ लिगाडेमळा आणि एका अल्पवयीनास ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान मुख्य संशयित ओंकार शिंदे याच्या मेहुणीशी सुहासचे प्रेमसंबंध होते. यामुळे रागातून कट रचून खून केल्याची आरोपींनी कबुली दिली. शवविच्छेदनासाठी मृतदेह सीपीआरकडे, रुग्णालयाबाहेर कुटुंबियांचा आक्रोश. पोलिसांनी मृतदेह कोल्हापूर येथील सीपीआर रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठविला. त्यानंतर सुहासचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. रुग्णालयाबाहेर सुहासच्या कुटुंबियांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. शहरात भीतीचे वातावरण. या घटनेमुळे इचलकरंजी शहरात प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकात मोठी खळबळ उडाली आहे. पुढील तपास शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे निरीक्षक शिवाजी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.